नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नोकरीचे आमिष दाखवून शिक्षकाने कारमध्ये महिलेवर केला अत्याचार, शिक्षकासह तिघांचा यात समावेश. लातूरच्या विवेकानंद पोलीस स्टेशनमध्ये झाला गुन्हा दाखल. एकाने लॉजवर तर तिघाने केला कारमध्ये अत्याचार. लातूर शहरात घडली घटना. याविषयी मिळालेली माहिती अशी की एका महिलेस नोकरीचे आमिष दाखवून नांदेड रोडवरील लॉजवर आणि पुन्हा कारमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची घटना लातूर शहरामध्ये घडली आहे. या प्रकरणी विवेकानंद पोलीस ठाण्यात शिक्षकासह इतर तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी विठ्ठल रामराव होंगेवाड, वय बेचाळीस, हा मूळचा नांदेड जिल्ह्यातील आहे. तो निलंगा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून सेवेत आहे. सोशल मीडियावरून तुळजापूर तालुक्यातील एका महिलेची आणि त्याची ओळख झाली होती. फिर्यादी महिलेला नोकरीचे आमिष दाखवून लातूर येथे काम असल्याचे सांगत बोलावून घेतले होते. आरोपी विठ्ठल रामराव हुंगेवाड व इतर तिघेजण, ज्यांची नावे या महिलेला माहीत नाहीत, हे जुन्या पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने शिर्डी येथील कार्यक्रमासाठी गेले होते. शिर्डीहून नांदेडकडे परतताना त्यांनी सदरील महिलेला लातूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून कारमध्ये घेतले. नोकरीचे काम असल्याचे सांगत नांदेड रोडवरील एका लॉजवर नेले. या ठिकाणी शिक्षक हुंगेवाड यांनी महिलेवर अत्याचार केला, तर इतर तिघेजण हे लॉजच्या खालच्या मजल्यावर दारू पीत बसले होते. या तिघांनी कारमध्ये महिलेवर अत्याचार केला. शिवाय याबाबत कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. शिक्षक विठ्ठल हुंगेवाड याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी या तिघासह विवेकानंद पोलीस ठाण्यात कलम एकोणसत्तर सत्तर कंसात एक, चौऱ्याहत्तर, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कंसात दोन कंसात तीन, तीन कंसात पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही एस मुळे हे पुढील अधिक तपास करत आहेत.